प्रकाश आंबेडकर, मनोज जरांगे पाटील यांच्यात लोकसभा निवडणुकीवर चर्चा. आंतरवाली सराटीमध्ये थेट भेट. मंगळवारी जवळपास दीड चार चर्चा. लोकसभा निवडणुकीसह इतर बाबीवर बातचीत. प्रकाश आंबेडकर, मनोज जरांगे पाटील यांच्यात लोकसभा निवडणुकीवर चर्चा. मनोज जरांगे पाटील यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार द्यायचा की नाही हे समाजाशी बोलून तीस मार्चला निर्णय घेण्यासाठी भूमिका मांडली आहे. याच पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकर व मनोज जरांगे पाटील यांच्यात आंतरवाली सराटीमध्ये थेट भेट. जालना लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जालना जिल्हा पोलीस प्रशासन देखील ॲक्शन मोडवर. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजार पोलीस ठाण्याच्या वतीने पोलिसांच्या परिसरामध्ये दंगा काबू रूट मार्च काढण्यात आला. पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्यासह सदर बाजार पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तसेच सी आर पी जवान यांनी रूट मार्चमध्ये सहभाग नोंदवला होता. धन्यवाद.
नमस्कार, मी जगन वाघमारे, Jansagar nine Marathi न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण राजूर या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण.